नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बैलपोळाविषयी सर्व माहिती बघणार आहोत. दरवर्षी मोठ्या उत्साहात बैलपोळ्याचा सण साजरा केला जातो. यावर्षी 2 सप्टेंबरला बैलपोळ्याचा सण साजरा केला जाणार आहे. आपला भारत हा कृषीप्रधान देश आहे, त्यामुळे शेतकरी वर्गात बैलपोळा सणाला विशेष महत्त्व आहे. बैलपोळा हा सण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. हा सण श्रावण महिन्यातील अमावस्येला साजरा केला जातो. बैलपोळा हा सण बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी साजरा केला जातो. ज्यांच्याकडे शेती नाही ते मातीच्या बैलाची पूजा करतात. बैलपोळा सणाच्या आदल्या दिवशी बैलांना आवतण देण्यात येते. आज आवतण घ्या, उद्या जेवायला या, हर बोला हर हर महादेव. तसेच नदी तलावावर नेऊन त्यांना आंघोळ घालतात. पोळ्याच्या दिवशी बैलाच्या खांद्याला हळद व तुपाने शेकतात. त्यांच्या पाठीवर नक्षीकाम केलेली झूल, सर्व अंगावर गेरूचे ठिपके, शिंगांना बेगडं, डोक्याला बाशिंग व गळ्यात कवड्या व घुंगराच्या माळा, नवी वेसण, नवा कासरा, पायात चांदीचे वा करदोळ्याचे तोडे घालतात. तसेच या दिवशी गोड पुरणपोळी व सुग्रास अन्नाचा नैवेद्य दाखवतात. व पोळ्याच्या दिवशी संध्याकाळी गावातल्या सर्व बैलजोड्या वाजंत्री, सनई, ढोल, ताशे वाजवत एकत्र आणल्या जातात. यावेळेस झडत्या म्हणजेच पोळा सणाची गाणे म्हणण्याची पद्धत आहे. शेतकरी वर्गात हा सण विशेष महत्त्वाचा मानला गेल्याने तो उत्साहाने साजरा करण्यात येतो. शेतकऱ्याचा मित्र तो, काळ्या मातीत राबतो, मजबूत पायाचं वरदान, डौलदार शरीर आहे त्याचं, बैल पोळ्याला सजून उठून दिसते रूप त्याचं. आपल्या घासाचा हकदार, कृतज्ञ राहावं जनतेनं. आज आहे सण पोळा, सर्जा राजाला ओवाळा. चला तर मंडळी, तुम्हा सर्वांना बैलपोळ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक अँड सबस्क्राईब नक्की करा.
ए घुंगराचा चाळ बाजे खुळखुळ, हर हर महादेवाचा, बोला हर हर महादेवाचा. बळीराजा गातो या गुण रे, सण आला बैल पोळ्याचा.